नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज परत आपण एका आजारावर चर्चा करणार आहोत आणि तो म्हणजे अँझायटी. आपण अनेक वेळा ऐकलं असेल, अनेक पेशंट कंप्लेंट करतात की आम्हाला खूप अँझायटीचा त्रास आहे. तर अँझायटी म्हणजे नेमकं काय होतं, अँझायटी कशामुळं होऊ शकतं आणि याचं काय आपण ट्रीटमेंट घेतलं पाहिजे, याच्यावर आज आपण बोलणार आहोत. तर अँझायटी म्हणजे आपण साध्या आपल्या भाषेमध्ये त्याला चिंता म्हणू शकतो. चिंता किंवा भीती आणि धास्ती मनामध्ये. तर हा एक मेंटल हेल्थचा डिसऑर्डरचा प्रकार आहे, ज्याच्यामध्ये अनेक याच्यामध्ये लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. तर आपल्याला अँझायटी आहे आपण कशावरून ठरवायचं हे खूप महत्त्वाचं, की याचं डायग्नोसिस, निदान करणं पहिले जरुरी आहे. पुष्कळ वेळा आपण आपल्याला काही सायकोलॉजिकल प्रॉब्लेम असेल, काही मानसिक जर त्रास असेल, तर आपण पुष्कळ वेळा सांगत नाही, त्याच्यावर कधी चर्चा होत नाही किंवा आपण मोकळेपणाने घरामध्ये बोलत नाही. कारण पुष्कळ वेळा आपण बघतो की जर कोणाला काही सायकोलॉजिकल प्रॉब्लेम असेल तर समजून घेणारे फार कमी असतात घरामध्ये. आणि मोस्टली अँझायटी हा जो प्रकार आहे हा म्हणजे जर पुरुषांना, एका पुरुषाला होत असेल तर दोन महिलांना होतो. म्हणजे महिलांमध्ये अँझायटीचं प्रमाण हे पुरुषांपेक्षा डबल असते आणि खूप कॉमन आहे महिलांमध्ये. तर याच्यामध्ये सगळे प्रमुख याचे लक्षणं असतात की खूप मनामध्ये भीती असते, प्रत्येक गोष्टीची चिंता करण्याची सवय असते, खूप जास्त धास्ती मनामध्ये असते. समजा कोणाला कुठे घराच्या बाहेर जायचं आहे, चार लोकांमध्ये कुठे जायचं आहे किंवा कोणाला एक्झामला जायचं आहे, कोणाला इंटरव्ह्यू द्यायचा असेल कुठे, किंवा कोणाला कुठेतरी जाऊन चार लोकांमध्ये काही बोलायचं असेल, तर आधीच मनामध्ये खूप धास्ती तयार होऊन जाते, भीती तयार होऊन जाते आणि त्या भीतीपासून विविध लक्षणंही आपल्याला दिसायला मिळतात. तर प्रमुख जे त्याचे फिजिकल जे लक्षण आहे तर त्याच्यामध्ये पेशंटला खूप धडधड व्हायला लागतं छातीमध्ये, एकदम पोट दुखून आल्यासारखं वाटतं, वारंवार लॅट्रिनला जावं लागतं, फंकसारखं एक भीती मनामध्ये असते. छातीमध्ये धडधड झाल्यानंतर खूप कधी कधी घाम त्या पेशंटला सुटतो, हातपाय थरथर थरथर कापतात, ट्रेमलिंग राहते, जीभ जी आहे ही एकदम कोरडी ड्राय पडते आणि कधीकधी जिभेला मुंग्यासुद्धा आल्यासारखं वाटतात आणि वारंवार पाणी प्यावं असं वाटते. काही काही पेशंटला वॉमिटिंगसुद्धा त्याच्यामध्ये होते आणि खूप थकवा, विकनेस, पूर्ण स्नायूंमध्ये, मसल्समध्ये एक तणाव किंवा टेन्शन आल्यासारखं होते. आणि अनेकांना मग कसं जर घराच्या बाहेर पडायचं आहे तर निघेपर्यंत वारंवार त्यांना वॉशरूमला किंवा लॅट्रिनला त्यांना जावं लागते. तर हे झाले त्याचे फिजिकल सिम्प्टम्स. मेंटल सिम्प्टम्समध्ये त्यांना खूप भीती मनामध्ये, फिअर असते, चिंता असते, झोप लागत नाही पेशंटला. कोणत्याही कामावरती कोणतंही काही करायला गेलं म्हणजे जे स्टुडंट्स असतील, समजा अभ्यासाचा त्यांचा विषय असेल किंवा त्यां ज्यांना कुठे काही बाहेर जाऊन कुठं प्रेझेंटेशन द्यायचं असेल तर त्यांना त्यांच्या कामामध्ये कॉन्सन्ट्रेट होत नाही आणि चिडचिडपणा असतो. कधीकधी त्याच्यावर म्हणजे स्वतःच्या मूडवरती त्याचा कंट्रोलसुद्धा राहत नाही, इरिटेबिलिटी खूप जास्त असते.
तर हे असे त्याचे सिमटम्स, लक्षण आहे. पण अनेक वेळा काय असतं की जेव्हा घरी आपण कोणाला सांगायला जातो की मला असा प्रॉब्लेम आहे, तर पुष्कळ जणांचा विश्वास लवकर बसत नाही आणि खूप इझिली आपण डॉक्टरकडे जात नाही किंवा दाखवत नाही. कारण या प्रॉब्लेममध्ये सगळ्यात महत्त्वाचं असते काउन्सिलिंग. तुम्हाला मानसिक धीर देणं, मानसिक आधार देणं, तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढवणं हे खूप गरजेचं असते. तर हे औषधांपेक्षाही तुम्हाला काउन्सिलिंग खूप जरुरी असते. तर ते तुम्हाला एक डॉक्टर चांगल्या प्रकारे करू शकतात आणि सोबत मेडिसिन्ससुद्धा. पण याचे रिझन्स काय आहे, कारण काय आहे, हे सुद्धा शोधणं आपल्याला आवश्यक आहे बघा. तर सगळ्यात मोस्ट कॉमन कॉज त्याचा आहे जे केमिकल काही चेंजेस होतात आपल्या ब्रेनमध्ये. जसं आपले काही न्यूरो ट्रान्समीटर्स आहे किंवा हार्मोन आहे, त्याच्यामध्ये जर कुठे इम्बॅलन्स झाला असेल, मग आपलं जसं नॉरएपिनेफ्राईन आहे, सेरोटोनिन आहे, डे डोपामाइन आहे किंवा गाबा आहे, याच्यामध्ये जर कुठे इम्बॅलन्स झालं असेल, तर ह्या केमिकल्समध्ये हार्मोनचं इम्बॅलन्स असेल तर याच्यामुळे सुद्धा तुमच्या मूडवरती आणि तुम्हाला हा अँझायटी मेंटल डिसऑर्डरचा त्रास हा होऊ शकतो. सेकंड आहे, जर तुम्हाला काही ब्रेनमध्ये चेंजेस झाले असतील, ब्रेनचा जो पार्ट आहे अमिगडाला ज्याला म्हणतात, जो आपल्या या चिंता किंवा अँझायटी जो विषय आहे याच्यावर ते कंट्रोल करते, जर तिथे काही इम्बॅलन्स झाला असेल तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला हा त्रास होऊ शो होऊ शकतो. अनेक वेळा जेनेटिक फॅक्टरसुद्धा आहे की जर तुमचे जे एकदम फर्स्ट लाईन तुमचे रिलेटिव्ज आहेत, जसं तुमचे आई बाबा आहेत, तुमच्या फॅमिलीमध्ये मोठा भाऊ बहीण कोणी असेल, तुमचे आई वडील असतील, इथे जर कोणाला अँझायटीचा त्रास असेल, डिप्रेशनचा प्रॉब्लेम असेल, तर तुम्हाला फॅमिलीमध्ये हा पिढीमध्ये कुठेतरी कोणाला तरी जाणवू शकतो. परत काही एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आहेत ज्याच्यामध्ये मोस्ट कॉमन आहे तुमचा स्ट्रेस. जर तुम्ही कंटिन्यू तणावामध्ये जगत असाल, कंटिन्यू तुमचं जे लाईफ आहे, तुमचं जगणं आहे ते एकदम तुम्ही स्ट्रेसफुल लाईफ जगत असाल, मग तणाव कुठलाही असू शकतो. मग हा तुमचा फॅमिलियर असू शकतो, फॅमिलीशी रिलेटेड, तुमचा पर्सनल वैयक्तिक असू शकतो किंवा आपल्याला अदर फॅक्टर्स आपल्या समाजामध्ये आपण जिथे राहतो, वावरतो, आजूबाजूचं वातावरण, तिच्यामुळे सुद्धा तुम्हाला हा अँझायटीचा त्रा त्रास हा होऊ शकतो. तर असे अनेक रिझन आणि कारणं त्याचे आहेत. पण ह्या सगळ्या कारणांसाठी सगळ्यात बेस्ट आहे होमिओपॅथिक मेडिसिन्स. अनेक आमच्याकडे पेशंट येतात, कारण कसं आहे बघा, ज्यांना एकदा अँझायटीचा त्रास झाला आणि हा जर क्रॉनिक क्रॉनिक होत गेला, खूप जुना होत गेला, तर याच्यामध्ये अँझायटीचं जे रूपांतर आहे हळूहळू हळूहळू तुम्हाला डिप्रेशनमध्ये होऊ शकते. आणि एकदा तुम्ही डिप्रेशनमध्ये गेला की त्याच्यातून तुम्हाला बाहेर निघणं फार कठीण असतं. म्हणून असं कुठलंही जर सिम्पटम, लक्षणं जर तुम्हाला दिसत असतील ना, तर लवकर म्हणजे लवकरात लवकर तुम्ही डॉक्टरला कन्सल्ट केलं पाहिजे. आपले जे फॅमिली क्लोज जे आपल्याला समजून घेऊ शकत असतील, आपले फ्रेंड्स असतील, आपलं कोणी घरी असतील, तर त्यांना आपण सांगितलं पाहिजे, याच्यावर चर्चा झाली पाहिजे, मनमोकळेपणाने बोललं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही, तिथे संवाद होणार नाही, तोपर्यंत हे जे सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स आहे हे सॉल्व्ह होणार नाहीत. आणि होमिओपॅथीमध्ये अनेक अशा मेडिसिन आहे ज्याचं कुठलं काही साईड इफेक्ट नाही. अनेक पेशंट आमच्याकडे येतात अँझायटीसाठी, या सांगतात की आम्ही खूप सारं ट्रीटमेंट घेतलं, कोणी सांगतं नागपूरला गेलो, कोणी भंडारा, कोणी ब्रह्मपुरी, कुठेही आजूबाजूला जिथून पेशंट येतात. आणि पुष्कळ वेळा त्या औषधांनी त्यांना फक्त झोप येतं, म्हणजे झोपेच्याच औषधी किंवा सिडेटिव्हच जास्त प्रमाणामध्ये ते घेऊन थकलेले असतात की गोळी घेतलं की परत ते काहीच वर्क करू शकत नाही, काम करू शकत नाही. म्हणजे तुम्हाला अँझायटीमुळे सुद्धा तुमचं दैनंदिन जीवन हे विस्कळीत झालेलंच होतं, पण तुम्ही मग परत मेडिसिननी घेऊन परत गुंगी आणि झोपेमध्ये राहणार, तर परत तुमचं जे काम आहे ते हॅम्पर होणार. तुम्ही परफेक्टली शंभर टक्के तुम्ही तुमच्या वर्कमध्ये देऊ शकत नाही. मग तुमचा स्टडी असेल, अभ्यास असेल, तुमचं वर्किंग प्लेस असेल, तुमचं जॉब असेल, नोकरी असेल, कुठेसुद्धा, कुठेही. तर अशा केसेसमध्ये विदाऊट एनी साईड इफेक्ट, म्हणजे कुठलंही दुष्परिणाम न करता होमिओपॅथीचं मेडिसिन तुमच्या जडामुळापर्यंत जाऊन खूप चांगल्या प्रकारे काम करतं आणि खूप छान रिझल्ट्स याच्यात आहे. आणि मेडिसिनसोबत आवश्यक आहे तुम्हाला मेंटल काउन्सिलिंग, तुमचं सायकोलॉजिकल काउन्सिलिंग हे एक डॉक्टर तुम्हाला चांगल्या प्रकारे करू शकतात. तुम्हाला एक मानसिक आधार या पेशंटला देणं खूप गरजेचं असतं. तुमचा पेशंटमधला कॉन्फिडन्स हा वाढवणं खूप आवश्यक असतं. तर याच्याकडे दुर्लक्ष करू नका अँझायटीकडे, कारण अँझायटी ही पहिली पायरी आहे डिप्रेशन आणि अदर सायकोलॉजिकल जे आजार असतात, मानसिक आजार, त्याच्याकडे नेण्याचा अँझायटी ही पहिली पायरी असते. म्हणून या अँझायटीपासून लवकरात लवकर आपल्याला मुक्तता मिळवायची आहे, तर take homeopathic medicine and consult your doctor as early as possible. Thank you. धन्यवाद.